नमस्कार मित्रांनो, सेवन टी व्ही मराठीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. नुकतीच मोठी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे भाजपसोबत युती करण्यासाठी उद्धव ठाकरे आणि भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची लंडनमध्ये महत्त्वाची बैठक पार पडल्याची माहिती खुद्द भाजपचे नेते आणि आमदार नितेश राणे यांनी दिली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून भाजप आणि उद्धव ठाकरे पुन्हा एकदा एकत्रित येणार अशी चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान या संदर्भात बोलत असताना भाजपचे नेते आणि आमदार नितेश राणे यांनी म्हटलं आहे की संजय राऊत आणि उद्धव ठाकरे, तुम्ही महाविकास आघाडीच्या नेत्यांसोबत प्रामाणिक आहात का? तुम्ही कुठल्या तोंडाने भाजपच्या लोकांवरती टीका करत आहात? खरं तर लंडनला असताना उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांची भाजपसोबत येण्याच्या दृष्टीने कुणासोबत बैठक झाली? मला एन डी एमध्ये घ्या, मी बिनशर्त तुमच्याबरोबर येतो, असं कुठल्या हॉटेलमध्ये येऊन तुम्ही सांगितलं? हे तुम्ही लवकरात लवकर जनतेला सांगा, अन्यथा आम्ही C C T V footage public करू, असं म्हणत निश्चितपणे उद्धव ठाकरे भाजपसोबत सत्तेमध्ये सहभागी होतील असा दावा आमदार नितेश राणे यांनी केला आहे. एवढंच नाही तर तुम्ही जर मोदीजी, अमित शहा आणि अन्य लोकांवरती टीका करत असाल तर आम्हाला त्या हॉटेलचं C C T V footage जारी करावं लागेल. एकीकडे लंडनमध्ये असताना एन डी एमध्ये येण्यासाठी तडफडायचं आणि भारतात येऊन मोदीजींवरती टीका करायची, असं उद्धव ठाकरेंचं काम सुरू आहे. परंतु उद्धव ठाकरे हे जास्त काळ टिकणार नाही. उद्धव ठाकरे यांना भाजपसोबत यावंच लागेल. भाजपसोबत आल्याशिवाय त्यांना पर्याय नाही, हे देखील उद्धव ठाकरेंना चांगलं ठाऊक आहे. त्यामुळेच उद्धव ठाकरे सातत्याने टीका टिप्पणी करत आहे. एवढंच नाही तर पुढे ते म्हणाले, दोन हजार चौदा आणि एकोणावीसला उद्धव ठाकरे एन डी एमध्ये असताना निवडणूक आयोग भाजपला मदत करतं असं संजय राऊतांना कधीच वाटलं नाही. परंतु आता विरोधकांच्या खांद्याला खांदा लावून रडण्याची वेळ आली असल्यानं आणि पराभव निश्चित झाले असल्यानं त्यांची रडारड सुरू आहे. तसंच सांगलीच्या जागेचं निमित्त शोधून उद्धव ठाकरे महाविकास आघाडीच्या बाहेर पडणार असा दावा देखील राणे यांनी केला आहे.